जय महाराष्ट्र दिनांक पंचवीस आणि सव्वीस जून रोजी बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यामध्ये आणि लोणारच्या काही भागामध्ये ठग कुठे सदृश्य मुसळधार पाऊस झाला होता आणि त्यामुळं नदीच्या छोट्या नद्या मोठ्या नद्या ह्याच्या आजूबाजूचा जर लगतचा दीड दोन किलोमीटरचा परिसर आहे अक्षरशः तो वाहून गेला खरडून गेला आणि काही जमिनीवरती जे खरडून गेलेल्या जमिनीवरती गाळ येऊन साचला तसंच लवणामध्ये आणि सखल भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पाणी साचलं आणि जवळपास जवळपास चौऱ्याऐंशी हजार हेक्टर जे काही क्षेत्र आहे ते नुकसान झालेलं आहे या सगळ्या नुकसान झालेल्या क्षेत्राची पंचनामे झाले तलाठी असतील कृषी सहाय्यक असतील या सगळ्यांनी ता ताबडतोब पंचनामे करण्याच्या सूचना दिल्या मी स्वतः पावसामध्ये त्या दिवशी मेकर शहरामध्ये फिरलो लगत सीता नदी असेल किंवा देवळगाव मय या भागामध्ये दौरा केला त्याच दिवशी दुसऱ्या दिवशी देवळगाव साखरच्या जळगाव देशमुख ढोणगाव उटी या भागाचा दौरा केला आणि भीषण परिस्थिती लक्षात घेऊन त्याच संध्याकाळी मी मुंबईला पोहोचलो दुसऱ्या दिवशी जी काही असेंब्ली दोन दिवसानंतर जी काही महाराष्ट्र विधानमंडळाचं अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये मी पहिल्याच दिवशी ही लक्षवेधी उचलली आणि या लक्षवेधीमुळं सरकारचं लक्ष मेहकर तालुक्यामध्ये झालेला ढग कुठे सदृश वा जे काही नुकसान आहे त्याच्याकडे आणि झालेलं नुकसानीकडे वेधलं ताबडतोब नुकसान भरपाई देण्याची मागणी केली त्यानंतर एकवीस आणि बावीस जुलै रोजी लोणारला अशाच प्रकारची ढगपुटी झाली एकूणच मेहकर आणि लोणार दोन्ही तालुके या दोन वेळेच्या ढगपुटीमुळे अतिशय अक्षरशः प्रचंड नुकसान झालं या अनुषंगानं मी शासनाकडून लक्षवेधीच्या मार्फत आश्वासनं घेतली त्यांना ताबडतोब मदत देण्याची विनंती केली आणि जे काही मदत व पुनर्वसन मंत्री आहेत जे बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय मकरंद आबा जाधव पाटील यांना प्रत्यक्ष भेट देण्याची विनंती केली त्यानुसार मकरंद आबा पाटील या ठिकाणी आले त्यांनी पाहिलं आणि तपासाची चक्र अतिशय वेगानं फिरली आणि काल मी मुंबईमध्ये होतो माझ्या मी त्यांना विनंती केल्यावरून त्यांनी माझ्या हातामध्ये काल हा जो शासन निर्णय तो दिलेला आहे याच्यामध्ये जे काही बुलढाणा जिल्ह्याला एकूण सत्याऐंशी हजार हेक्टरचं जे काही नुकसान झालेलं आहे त्याच्यामध्ये मेहकर आणि लोणारचं या दोनच तालुक्याचं साडे एकाहत्तर हेक्टर इतकं मोठं नुकसान झालेलं आहे आणि या नुकसानीचा भरपाई म्हणून आपल्याला चौऱ्याहत्तर कोटी बुलढाणा जिल्ह्यासाठी दिलं त्यामध्ये साडे एकाहत्तर कोटी जी आहे त्यातले छप्पन्न कोटी मेहकरसाठी आहेत आणि सोळा कोटी जे आहेत ते लोणारच्या दोन तीन त्या मंडळाला दिल्या देण्यात आलेला आहे सर जवळजवळ सगळा निधी जो आहे तो पंचवीस सव्वीस जूनचा जो काही जो निधी आहे नुकसानीचा तो मेहकर आणि लोणारमध्येच प्रामुख्याने आलेला आहे आणि याच्यामुळं जवळपास एक चौऱ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना याचा फायदा झालेला आहे आपल्याला माहिती आहे की आठ हजार पाचशे हेक्टरी जिरायतीसाठी नुकसान भरपाई मिळाली बागायतीला सतरा हजार प्रति हेक्टरी मिळाली आणि पिकांसाठी बावीस हजार हेक्टरी असे नुकसान भरपाई आहे शासनाने शासनाकडे पाठपुरावा केल्यामुळं आणि मी याची ताबडतोब दखल घेऊन विधानमंडळ आणि मंत्री महोदया यांच्याकडे पाठपुरावा केल्यामुळं ही निधी आहे अतिशय कमी वेळामध्ये मेकर आणि डोनरला हा नुकसान भरपाईचा निधी मिळालेला आहे ही काही नुकसान भरपाई नाही हे सहाय्य आहे जे काही सहाय्य दिलेलं आहे ते तुटपुंज आहे ही गोष्ट खरी असली तरी जो काही जो काही रद्द केलेला शासन निर्णय एक जानेवारी दोन हजार चोवीसचा तो पुनर्जीवित करावा ही माझी मागणी कायम आहे आणि त्यामुळं आता जी मदत दिली त्याच्याबद्दल मी मान्य मदत व पुनर्वसन मंत्री यांचे आभार मानतो आणि एक जानेवारी दोन हजार चोवीसचा जो शासन निर्णय आहे तो पुनर्जीवित करून त्यानुसार आणखी मदत आमच्या या शेतकरी राजाला देण्यात यावी अशा प्रकारची मागणी या निमित्ताने मी करत आहे